हाय सगळ्याला नमस्कार. चला, आज कुणा कुणाच्या घरी पार्टी आहे 31 डिसेंबरची. आज तर काय आम्हाला मालकातर्फे पार्टी असते, कारण का मालकाचा आज लग्नाचा वाढदिवस असतो आपला. इंग्रजी मारत नाही आपला, साधं ना सोपं, आपल्याला येत बी नाही. एनिव्हर्सरी म्हणते तिथे, हॅपी ॲनिव्हर्सरी. आज 31 डिसेंबरचं असतंय आणि त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाला बी देते ती पार्टी आपल्याला. आणि नियम तर आहे तसं की 31 डिसेंबरला सगळ्यांनी मालकाने म्हणजे कामगाराला जेवण ते घालायचं असतं या, तर तसं आहे. काय सर्दी जाय नाही ना काय नाही. दाजीबा तुमचं काच कुचमून बसलं ते विचारा का कुचमलाय?
हं? उरकायचं चाललंय. 31 डिसेंबर हाय, वर्षातला शेवटचा दिवस आहे.
मग होय,
आणि उद्याच्याला लगेच तुम्हाला सांगायचं म्हणजे उद्या आपला लगेच बर्थडे आहे नवीन वर्षातला पहिल्या दिवशी. आणि तोच माझं का आहे, खूप मजा आहे की.
खुशीमध्ये आहे होय.
मग
मी म्हणलं काय बोला ना काय नाही, म्हणून म्हणलं काय झालं काय की. तर त्यांना चालले तर ती कपडे आज आणायला पंढरपूर. पंढरपूर नाही कुठं हो म्हणते त्याला, उल्लिंगला.
मी चाललोय भाऊजीला घेऊन हा कपडे आणायला.
मग त्यांना वाटतंय
मला नाही कपड्यातलं काय कळत, त्यांना घेऊन जाणार आहे. येत आहे का नाही हो?
यायचं की.
हा
जाऊ की काम झाल्यावर.
हा, मग त्यामुळेच
हा हा.
तर काल चिकून लवकर तर झालता
त्यांना सांग की उद्याच्याला काय हे सांगता यायचं नाही म्हणावा.
काय हो?
बड्ड्याचं उद्याच्याला हाय ते आजच सांगा. हा,
होय होय.
आमच्या बायकोचा आहे उद्या वाढदिवस.
ताईचा पण आहे बघा, जुळे आहे आम्ही, एका दिवशी असते आमची.
तर त्या ताईला बी काय बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा द्या सगळ्यांनी उद्या. तर राधा ताईचा बी आला उद्या परवा आहे ना,
2 फेब्रुवारीला असते.
हा,
2 फेब्रुवारी. राधा ताईचा पुढच्या महिन्यात असतोय.
हा.
तर दूधवाला आला तिकडं.
दूधवाला आला का ओरडून.
मी तुम्हाला दाखवीन कपडे ती कसे आणते तर कसं नाही तर. काय आता लय इच्छा आहे.
मला चॉकलेटला पैसे.
मजा करत असते ती.
मग त्या दादानं कसं दिलं मला 20 रुपये?
तुम्हाला नाही दिलं, त्या बारक्या दादाला दिले ते.
त्यांना वाटलं बरं का दादा आहे. मग अहो माझा बड्डे हाय.
तुम्हाला नाही तर दिलं, दादाला दिलं ते.
हो, आणते.
तो ते ताई काय म्हणते ते? काय म्हणताय ताई, बोला. काय म्हणताय?
काय नाही झाले की गेले. काका गेले ना आता काय बोलू?
काका गेलं की बुधवाला आलत, त्यांना बोलायचे.
तर त्या काकाचे उगाच ही दोघ जण चेष्टा करते ती. ते काका म्हणलं काय
गाईन.
गाईनं 5000 खाल्लं तर ते ताई सांगते, ताईकडे नाही जात.
काका म्हणलं गायनं 5,000 काढलं, दुधाची पगार द्या. दाजी म्हणलं सर्व ते गायनं 5,000 खाल्ले, चला हुडकू आपण. तर काका म्हणलं की तसं नाही, दवाखान्याला गेलं म्हणलं गायच्या झालं.
तर उगाच ही रानवाला मारा काय, तर उगाच चेष्टा काय बी करते ती बघा. ती दुधाचे पैसे मागते तर महिना भरलाय आमचा दुधाचा. तर त्यांना म्हणलं देऊ शनिवारी. तर ते म्हणते तर उगाच चेष्टा करत जाऊ नका, माझी काय बी करत जाऊ नका.
वाड्याला पैसे लागतात.
वाड्याला पैसे लागते ते. देऊ म्हणलं आता शनिवारी काहीतरी करून. हो घरनं पाणी प्यायला इथं टच करू नको वल.
बोला कॅमेरा घेऊन बसलो.
हो
बोला कॅमेरा.
बोलतेले की मला सर्दीनं बोल वाटत नाही हो, डोकं जड झालंय माझं. रोज गोळ्या तर खाल्लं तरी तसंच आहे. ग बाळा बाळा गप. हा काही मध्ये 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 कसं करतोय हे, चिखलात ये कुठं ये. तर चला आता एवढ्यावर स्टॉप, बाय.